पहलगाम हल्ल्यावेळेस जे कुटुंब हल्ल्यातून बचावलं त्यांनी एक मोठा दावा केला... पहलगामला सहलीसाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी फिरत असताना आपल्या मुलीचे फोटो काढत असताना संशयित दहशतवादी त्या फोटोमध्ये कैद झाल्याचं ते सांगतायत... हे तेच दहशतवादी आहेत जे रेकी करत होते... पर्यटक रमेश चंद्र नेमकं काय सांगतायत ऐकूयात... रमेश चंद्र यांनी हे फोटो आता एनआयएला दिलेले आहेत...
काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे पर्यटक गेले, त्यांच्यावर बेछूट गोळीबार जो आहे तो आतंकवाद्यांनी घातलेला आहे...
पहलगांव से 7.5 किलोमीटर दूरी पे बेताब वैली बोल के एक वैली है और बेताब वैली में जो है हम घूमने गए थे और वहाँ पे जो है मेरी 6 साल की जो बच्ची है उसका हम रील बना रहे थे, तो रील के अंदर दो आदमी लोग जो है वो रील के साथ कैद होके आए थे... ये पूरा जो वारदात था, जब हम श्रीनगर में थे तो हमको मालूम पड़ा कि 22 तारीख को वहाँ पे फायरिंग हो गया वगैरह, और हम उसके बाद जम्मू आए, जम्मू से हम घर आए... घर आने के बाद जो है सिक्योरिटी फोर्सेस ने 4 आतंकवादी लोगों का जो है फ़ोटो पब्लिश किया टीवी में, मीडिया में, और वो फ़ोटो देखने के बाद हम हैरान हो गए कि इसमें से 2 जो फ़ोटो है वो हमको जाना पहचाना लगा... तो मैं और मेरी जो वाइफ है, हम लोग ने रात भर जितने हमने पहलगांव और बेताब वैली में फ़ोटोज़ और वीडियोस निकाले थे वो सारे हमने सर्च किया... तो जैसा मैंने कहा कि मेरा जो 6 साल की बच्ची है उस वीडियो के अंदर जो है ये दोनों आतंकवादी जो है चलते हुए दिखा है... ये 100% हमको क्यों सस्पेक्ट लग रहे हैं, क्योंकि जो उस टाइम पे अगर आप देखते हो तो मेरी जो बच्ची है वो सिंपल ड्रेस में थी, वहाँ पे कोई ठंड नहीं था, लेकिन जो वीडियो के अंदर जो दिख रहा है उसमें वो प्रॉपर कश्मीरी जो उनका जो गर्मी का जैकेट है वो डालकर जो बंदे हैं वो एकदम सस्पिशियस जगह से जा रहे थे... हाइट, वेट, उनका बॉडी स्ट्रक्चर जो है वो जो सिक्योरिटी फोर्सेस ने जो इशू किया है जो फोटोज़, उसके हिसाब से 2 नंबर और जो 4 नंबर का जो आतंकवादी है वही लग रहा था... तो उस डाउट को लेके जो है हम लोग ने एनआईए जो दिल्ली है, नेशनल इन्वेस्टिगेशन एजेंसी को बताया, जिसके बाद उन्होंने कुछ नंबर्स के ऊपर डिटेल्स भेजने भेजा और हमने वो वेरिफिकेशन के लिए आगे भेजा है...
दिलीप कांबळे, Saam TV, Maval.
अगदी अतिशय महत्त्वाची बातमी, पर्यटकांच्या कॅमेऱ्यात हे संशयित दहशतवादी कैद झाले असं कळतंय. आणि थेट जाऊया यावेळेस आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी थेट जम्मू काश्मीरमधून जोडले गेलेले आहेत वैदेही काणेकर. वैदेही, आपण बघतोय की हे जे संशयित दहशतवादी जे आहेत ते कॅमेऱ्यात कैद झाले असं कळतंय. काय या संदर्भातली अधिकची माहिती? हा पुरावा आता सुरक्षा यंत्रणांसाठी, पोलिसांसाठी महत्त्वाचा ठरू शकतो.
नक्कीच आपण बघतोय की ज्यावेळेस हा हल्ला झाला त्याच्यानंतर 4 दहशतवाद्यांचे फोटो व्हायरल झाले आणि आपण बघतोय की रमेशजी जेव्हा त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते, 7 दिवस अगोदर ते बेताल व्हॅली येथे गेले होते, आपल्या मुलीचा रील करत होते आणि त्यावेळेस हे 2 जण त्यांच्या रीलच्या मार्फत जे आहे मागून जाताना बघायला मिळाले होते आणि एकूण हे दहशतवाद्यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर हे तेच दहशतवादी असल्याचा दावा रमेशजी यांनी या ठिकाणी केलेला बघायला मिळत आहे... आपण बघतोय की त्यांनी ते रील सध्या एनआयएकडे पाठवलेलं आहे आणि बेताल व्हॅलीमध्ये हे दहशतवादी नेमकं काय करत होते, त्या ठिकाणी ते रेकी करण्यासाठी आले होते का? एकूण जर बघितलं तर बेताल व्हॅली जर आपण बघितली तर त्या ठिकाणी खरं तर पळण्यासाठी योग्य ती जागा नसल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळत आहे आणि त्याच्यासाठीच एकूण बैसनर व्हॅलीचा खरं तर त्यांनी रेकी केली असल्याची माहिती सध्या मिळत आहे... त्याच्यामुळे बैसनर व्हॅली जर आपण बघितली तर पळण्यासाठी अनेक रस्ते आहेत, जंगल आहे, त्याच्यामुळे सोयीस्कररित्या आपला हल्ला करून दहशतवाद्यांना त्या ठिकाणून पळता आलेला आहे... त्याच्यामुळे आधी त्यांनी बेताल व्हॅली खरं तर रेकी केली असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळत आहे आणि रीलमध्ये दिसणारे हे दोघे जण नेमके दहशतवादी आहेत की नाही या संदर्भातला फैसला जे आहे ते टीम जी आहे अधिकृत सैन्यांची ती करणार आहे... त्यांच्याकडे सध्या ते व्हिडिओ आणि रील जे आहेत ते देण्यात आलेले आहेत... मात्र संशय म्हणून रमेश यांनी जो रील बनवलेला होता त्या रीलमध्ये दिसणारे हे दोघे जण हे दहशतवाद्यांच्या त्या 4 फोटोंपैकी असल्याचे त्यांचा जो आहे तो दावा आहे आणि प्रमुख खरं तर हा पुरावा जो आहे तो त्यांच्यासाठी असू शकतो, कारण अशा पद्धतीचे सध्या अनेक पुरावे समोर येत आहेत... काही जणांनी या दहशतवाद्यांना आधी बघितलेलं होतं असा देखील दावा करण्यात येतोय... त्याच्यामुळे प्रत्येकाची तपासणी केली जाते आणि काय पुरावे समोर येतात याकडे खरं तर प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे...
बिलकुल, धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय संशयित दहशतवाद्यांचे फोटो समोर आले होते आणि आता मात्र हे संशयित दहशतवादी जे आहेत ते या ठिकाणी कॅमेऱ्यात कैद झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. मुलीचा व्हिडिओ शूट करत असताना, रील बनवत असताना एका दाम्पत्यानं आपण बघतोय या संशयित दहशतवाद्यांचे फोटो जे आहेत किंवा त्यांचा जो व्हिडिओ आहे हेच ते दहशतवादी असल्याचा दावा केलेला आहे. आणि आता एनआयए या प्रकरणी कशा पद्धतीनं चौकशी करते हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुरक्षा यंत्रणा या सगळ्या प्रकरणाची कशी चौकशी करते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहणार आहे.